आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीनं नाशिक तसंच त्र्यंबकेश्वरचा विकास होण्यासाठी आराखडा तयार करावा, यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल, जेणेकरून या आगामी कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिकचा चेहरा बदलण्याची संधी निर्माण झाली, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मेळा बस स्थानकाच्या उद्घाटनाप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी अन्न तसंच नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री दादाजी भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे, सीमा हिरे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, नाशिक महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, जिल्हाधिकारी जलज शर्मा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे, परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक अरुण कुमार सिया यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मेळा बस स्थानकाच्या कोनशिलेचं अनावरण यासोबतच विविध विकास कामांचं भूमिपूजन तसंच लोकार्पण उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. श्वास फाउंडेशन संचालित अटल स्वास्थ्य रथ तसंच 10,000 मुलींना गर्भाशय कर्करोग प्रतिबंधक लसीकरण करणाऱ्या वाहिकेचं देखील लोकार्पण यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमदार देवयानी फरांदे यांनी केलं.
3 वर्षामध्ये जेव्हा आपलं सरकार नव्हतं तेव्हा मागच्या मंत्र्यांनी मला निधी दिला नाही, हे कॉन्क्रिटीकरण रखडलं होतं, त्याशिवाय याचा लोकार्पण करता येत नव्हता. म्हणून विकास करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये 1.5 वर्षापूर्वी आलं आणि भरभरून आपण तिन्ही आमदारांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, ज्याच्या माध्यमातून आज विविध विकास कामांचं लोकार्पण आमच्या राहुल भाऊ डिकलेंच्या मतदारसंघामधलं असेल की आमच्या आमदार सीमाताई हिरेंच्या मतदारसंघामध्ये असेल. साहेब, आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये आपण खूप मोठा निधी दिला आहे, त्याबद्दल मी माझ्या मध्य विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आपले मनापासून आभार मानते. जवळपास 25 कोटी रुपये आपण छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी दिले. त्याचं काम मागच्या 3 महिन्यापूर्वी आपण जेव्हा कार्यक्रम गेला होता तेव्हा तुमच्याच माध्यमातून त्या कामाचं आणि मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. संदर्भ सेवा रुग्णालय जे महाराष्ट्रातलं एक दुसरं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे साहेब, त्यासाठी आपण 33 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. उत्तर महाराष्ट्राचं हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल गोरगरिबांची सेवा करण्यामध्ये एक नंबरला आहे साहेब. आपल्या आशीर्वादाने त्या ठिकाणी पेडियाट्रिक, न्यूरोसर्जरी, प्लास्टिक सर्जरी ह्या पुढच्या कालावधीमध्ये होणार आहे. सावित्रीबाई फुले महिला रुग्णालय ह्याच्या रखडलेल्या कामासाठी आपण परत मला 29 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आमच्या समस्त नाशिकच्या महिलांच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानते.
याप्रसंगी मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री दादाजी भुसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मनोगत व्यक्त केलं.
आपल्या नाशिक शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाचा दिवस. मला वाटतं की नाशिकच्या विकासाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामांचं लोकार्पण आज या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होताना आपण सर्वजण त्याला साक्षीदार आहोत. या ठिकाणी मेळा बस स्थानकाचं जे काही लोकार्पण सोहळा संपन्न झाला, साधारणपणे 14 कोटी रुपये खर्च करून मला वाटतं की राज्य पातळीवरचं पहिलं वातानुकूलित हे बस स्थानक, याचं अनुकरण आता भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांच्या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी करावं लागेल. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की 2027 मध्ये जो कुंभमेळा नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये संपन्न होणार आहे, आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी एकत्रितपणे बसून माननीय गिरीश महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याचा एक आराखडा तयार करणार आहोत आणि राज्य शासन आणि केंद्र शासनाकडनं जास्तीत जास्त निधी मिळून या नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मेळा बसस्थानक लोकार्पण सोहळा या कार्यक्रमासाठी आपल्यात उपस्थित असलेले आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, पर्यटन मंत्री श्री गिरीश महाजन, पालकमंत्री दादाजी भुसे, खासदार हेमंत गोडसे, ज्यांच्या परिश्रमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत त्या प्राध्यापक श्रीमती देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल ढिकले, प्रशांत जाधव, बाळासाहेब सानप, केदा आहेर, संदीप सतीश कुलकर्णी, विजय साने, मनपा आयुक्त करंजकर, जिल्हाधिकारी शर्मा, CP Karnik, STचे जे विभाग नियंत्रक अरुण सिया आणि माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, अतिशय सुंदर असं बसस्थानक जे आहे आपल्या समोर आपल्याला दिसत आहे. खरं म्हणजे इथून पाहिल्यानंतर असं वाटतंय की आपण ST बससाठी नाही तर कुठल्या तरी विमानतळाचं जे टर्मिनल आहे त्याच्यामध्ये आल्यासारखं वाटतंय. एअर कंडिशन हॉल सुद्धा आहे. म्हणजे अगोदर खरंच कुणाला सुद्धा दाखवला फोटो तर ते म्हणते कुठल्या तरी एअरपोर्ट जो आहे तो तयार होतो आहे आणि त्याचं हे जे आहे टर्मिनल आहे, एवढं सुंदर आहे. खरोखरच सगळीकडे जे असंच सुंदर जे आहेत बस स्थानकं व्हायला पाहिजेत.
साहेब आगे बढो. जोरात आवाज आला पाहिजे. फडणवीस साहेब आगे बढो. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. अरे का रे, आवाज जात नाही लोकांना? बघा जरा, येतोय आवाज? असा अपना आवाज कौन बंद कर सकता है? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. क्रांतीचे महासूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करतो. आजच्या या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय छगन भुजबळजी, माननीय गिरीश महाजनजी, माननीय दादाजी भुसे, नाशिकचे खासदार हेमंत गोडसेजी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपल्या कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय आमदार श्रीमती देवयानीताई फरांदे, आपले दुसरे लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुल अहेर, आपल्या शहरातील लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, आमदार आपले राहुलजी ढिकले, मंचावर उपस्थित विजयजी चौधरी, प्रदीपजी पेशकर, बाळासाहेब सानप, सतीश नाना कुलकर्णी, विजयराव साने, केदारनाना आहेर, सुनीलजी बच्छाव, प्रशांतजी जाधव, गिरीशजी पालवे, अजितजी चव्हाण, डॉक्टर अशोकजी करंजकर, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे जवळपास वेगवेगळ्या 9 योजनांचं आपण या ठिकाणी लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. 204 कोटी रुपयाच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे आज आपण केलंय. या 204 कोटीपैकी 166 कोटीचं काम पूर्ण करून लोकार्पण झालंय आणि 38 कोटीचं भूमिपूजन हे या ठिकाणी आपण केलंय. आणि हा अतिशय सुंदर मेळा बस स्टॉप, बस स्टँड या ठिकाणी केल्याबद्दल सर्वप्रथम मी देवयानीताई फरांदे यांचं मनापासनं अभिनंदन करतो.
तर कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे आभार मेळा बसस्थानकाचे विभाग नियंत्रक अरुण सिया यांनी मानले. दीपक भावसरसह संदीप जोजारे, NEWS TODAY, Nashik.